आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या avd news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. उल्हासनगर कॅम्प क्रमांक तीन येथील मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या शांतीनगर भागात रात्री साडेबारा वाजता एका तरुणावर हल्ला करण्यात आला. या तरुणाला उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अरविंद गवळी या तरुणाने सुजल ससानेच्या बहिणीचा मोबाईल घेऊन गेला असल्याने तो मोबाईल घेण्यासाठी सुजलने अरविंदला फोन करून विचारले, कुठे आहे, माझ्या बहिणीचा मोबाईल दे, तिला सकाळी कामावर जायचे. तेव्हा अरविंद मोबाईल घेण्यासाठी सुजलला दगडी बंगल्याजवळ बोलवले. सुजल तिथे गेला असता अरविंद मागून येऊन सुजलच्या डोक्यावर कोयत्याने वार केला. मात्र सुजलच्या डोक्यात गंभीर दुखापत झाली आहे. त्याच्यावरती मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू असून मध्यवर्ती पोलीस ठाण्यात या प्रकरणी नोंद करण्यात आली आहे. परंतु रात्री उशिरापर्यंत कोणताही गुन्हा नोंद करण्यात आला नाही.
अभी यही हुआ, मेरा लड़का वहाँ खड़ा था, आया पीछे से, मेरा लड़का बात कर रहा था, तो मेरी लड़की का बड़ी वाली का मोबाइल ले गया वो। तो उसने बोला कि मेरे बहन का मोबाइल दे दे, काम धंधे पे जाती है तो मोबाइल दे दे। उसको गंदी गंदी गालियाँ देने लगा वो। और फिर उसके बाद में आया पीछे से, उससे पूछ रहा है तू किधर है, तो वो बोला मैं दगड़ी बंगले के सामने ही खड़ा हूँ। पीछे से आया, सामान निकाला और मार के भाग गया। वो हमेशा सामान लगा के ही घूमता है। उसने उसके हाथ में बड़ा सा सामान था और उसका अरविंद वसंत गवली है, वो डोंबिवली में और पलावा में रहता है। ये घटना हमारे शांति नगर में हुई और ये साढ़े बारह के बीच में हुई है।
आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आपल्या avd news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.